महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे खरतडे आई यांचा पंचाहत्तरवा वाढदिवस साजरा. I S Kalicharan Khartade यांच्या मातोश्री यांचा पंचाहत्तरवा वाढदिवसानिमित्त खुरगाव प्रशिक्षण केंद्र येथे वृक्ष लागवड करून साजरा करण्यात आला. ज्यांनी आपल्या मुलाला I S बनून एक आगळं वेगळं कार्य केलं, आदर्श माता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, अशा खरतडे आई यांचा पंचाहत्तरवा वाढदिवस खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्र येथे वृक्ष लागवड करून साजरा केला. खरतडे आई यांना संघनायक धम्मगुरू भदंत पय्याबोधी थेरो यांच्या दीर्घ आयुष्यासाठी मंगलमय शुभेच्छा दिल्या. खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्र हे धम्म प्रचाराचं केंद्रबिंदू बनलं आहे. या ठिकाणाला भेट देऊन अतिशय प्रसन्न वाटतं, असे I S Kalicharan Khartade यांनी प्रतिपादन केले.
या बोधीजी आणि त्यांच्या भिक्खू संघांना सर्वप्रथम वंदन करते. आणि इथे खुरगाव येथे मी आ, आम्ही सर्व कुटुंबासोबत आलेलो आहोत. एक खास आठवण आहे, याच्याही आधी आम्ही आलेलो होतो. तर आज आमच्या आईचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही इथे आलेलो आहोत आणि वृक्षारोपण इथे झालेलं आहे आमच्या आईच्या हस्ते. आणि सर्व कुटुंबियातर्फे आणि माझ्यातर्फे भिक्खू संघांना आणि भंतेजींना खूप खूप हे क व- वंदन करते आणि त्यांच्या पुढील कार्यास ते असेच कार्य करत राहो अशी मी इच्छा व्यक्त करते आणि शुभेच्छा देते. आणि आणि सर्व इथे जे काही कार्य कर सुरू आहे, मेडिटेशनसुद्धा इथे होणार आहे आणि लायब्ररी देखील इथे सुरू आहे, कार्य काम करणं चालू आहे, प्रगतीपथावर आहे. तर या सर्व गोष्टी लवकरात लवकर होतील अशी अपेक्षा आहे आणि होतीलच. आपल्या सर्वांचा पाठिंबा राहणारच आहे, प्रश्नच नाही. आणि आम्ही इथे येतच राहू प्रत्येक वेळेस आणि जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस इथे खूप छान वाटते, शांत वाटते आणि मनाला खूपच आनंदमय आणि शांतता मिळते इथे येऊन, या पुण्यभूमीमध्ये येऊन. आणि नेहमी येत राहू आणि आपणही येत राहावं अशी मी आपल्या सर्वांना मी विनंती करते. धन्यवाद. इथेच थांबते. धन्यवाद. जय भीम, जय रमाई, जय संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.